श्री स्वामी समर्थ. रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि मला खूप जास्त भूक लागली होती, म्हणून मी माझ्या मेसमधून राईस घेऊन आले होते आणि त्याचा मी फोडणीचा भात बनवते आहे. बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यासाठी मी काय काय घेतलं तेही बघा. कांदा घेतलेला आहे कट करून, कढीपत्ता आहे, टमाटर कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, त्याच्यासोबत चणा पण भिजवलेला होता तो पण आहे आणि मिरचीसुद्धा घेतलेली आहे मी. राईस आहे, ऑइल आहे आणि काही मसाले आहेत जे माझ्याकडे अवेलेबल आहेत ते सगळे मसाले तुम्ही बघू शकता एकदा मी काय काय घेतलेलं आहे ते. आणि त्याच्यानंतर मी गॅस पेटवला, गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये ऑइल घातलं. ऑइल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरे आणि मोहरी एकाच वेळेला टाकली. नंतर कढीपत्ता टाकला. कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर मी त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घेतल्या, ज्या कट केलेल्या मिरच्या होत्या. मिरची पण छान अशी भाजून घेतली पूर्ण ठसका जाईपर्यंत. त्याच्यामध्ये कांदा टाकला, कांदाही छान परतून घेतला मी. कांदा टाकून त्याच्यामध्ये नंतर टमाटर टाकला. टमाटरवरती थोडंसं मीठ टाकलं जेणेकरून ते खूप लवकर सॉफ्ट होईल आणि लवकर भाजेल म्हणून तेलामध्ये परतून जाईल. तर छान असं भाजून घेतलं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता त्याचा पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये जे माझ्याकडे अवेलेबल मसाले आहेत ते सगळे टाकलेले आहेत, जसं की गरम मसाला असेल, जिरे धने पावडर असेल, लाल तिखट असेल, हळद असेल. लाल तिखट जे आहे ते माझ्या घरचा मसाला आहे, आम्ही त्याला चटणी म्हणतो. तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरी पण चालेल. खूप छान टेस्ट झाली होती. मी पावभाजी मसाला पण अवेलेबल होता, ते पण मी टाकलं. सगळं परतून घेतलं छान असं. ते परतल्यानंतर जे माझ्याकडं तुम्ही बघू शकता मी परतून घेतलं आहे सगळं. परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये चणा टाकलेला आहे, जो मी भिजवलेला चणा होता तो. आणि तो चणा टाकून पुन्हा परतून घेतलं. आणि तो चणा फक्त भिजवलेला होता, शिजलेला नाही आहे, म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं जेणेकरून ते थोडंसं सॉफ्ट होईल. आणि ॲक्च्युली पाणी टाकण्याचा व्हिडिओ माझ्याकडून कुठेतरी एडिटिंगमध्ये स्किप झाला आहे, एक्झॅक्ट नाही समजत आहे मला. तर मी थोडं पाणी टाकून ते छान शिजवून घेतलं आहे जेणेकरून त्याच्यामधला थोडंसं कच्चापणा निघून जाईल. आणि त्याच्यानंतर मी जो राईस होता तो राईस त्याच्यामध्ये टाकला आहे आणि राईस टाकून सगळं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही फोडणीचा भात हा आमची मम्मी रात्रीचा भात सकाळी फोडणी आम्हाला गरम करून द्यायची ज्यावेळेस आम्ही शाळेत जायचो. खूप छान भात होता, लागत होता हा, तुम्ही बघू शकता. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझा राईस कसा लागला तुम्हाला ते नक्की सांगा, कसं वाटलं, कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी त्याच्यावरती पुन्हा झाकून दिलं कारण मी कोथिंबीर वगैरे टाकलेली होती, तर ते कोथिंबीर वगैरे कोथिंबीर मी नंतर टाकते, पण भातावरती ह्याच्यासाठी झाकले तर थोडंसं सॉफ्ट व्हावं म्हणून वाफेमध्ये. नंतर कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकून पुन्हा मी मस्त त्याला फ्राय करून घेतलं. फ्राय करून घेतल्यानंतर मी पुन्हा थोडंसं त्याच्यावरती झाकून ठेवलं जेणेकरून वाफेमध्ये पुन्हा एकदा तो पूर्ण मिक्स होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर मी पुन्हा एकदा मिक्स हलवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये माझ्या एका प्लेटमध्ये मी काढून घेतलं खाण्यासाठी. गॅस वगैरे बंद केला मी. गॅस बंद करून मी प्लेटमध्ये काढून घेतले खाण्यासाठी. खूप छान रेसिपी झाली होती, खूप जास्त भूक लागली होती आणि बघू शकता तुम्ही. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज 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 लाईक करा, माझा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.